Jalna loksabha मतदारसंघात एक पंचवीस वर्षाचा तरुण लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरला आहे आणि गेल्या अनेक दिवसांपासून किंबहुना काही महिन्यांपासून तो चर्चेचा विषय ठरत आहे. त्या तरुणाचं नाव आहे मंगेश साबळे. हे तेच मंगेश साबळे आहेत ज्यांनी फुलंब्री तालुक्यातील पंचायत समितीच्या आवारात अधिकारी विहीर मंजूर करण्यासाठी पैसे घेतात असा आरोप करून आणि प्रशासनाचा निषेध करून पै पै गोळा केलेल्या पैशांची उधळण केली होती. हे तेच मंगेश साबळे आहेत ज्यांनी मराठा आंदोलनादरम्यान पोलिसांकडून माता माऊल्यांवर झालेल्या लाठी हल्ल्याच्या निषेधार्थ फुलंब्रीच्या रस्त्यावर स्वतःची नवी कोरी गाडी पेटवून दिली होती. आपल्या गावकऱ्यांसाठी, आपल्या जनतेसाठी अशी कितीतरी हटके स्टाईल आंदोलनं करून त्यांनी प्रशासनाचं आणि पर्यायाने सरकारचं लक्ष वेधून घेतलं होतं. खरं तर मंगेश साबळे हे सरपंच आहेत हे आपल्याला माहीत असेलच, परंतु ते आता लोकसभा निवडणुकीसाठी उभे असल्याने पुन्हा एकदा त्यांचं नाव चर्चेत आलं आहे. त्यांचं वय अवघं पंचवीस वर्ष. घरात कसलाही राजकीय वारसा नाही की कोणताही राजकीय पाठिंबा नाही. घरची कौटुंबिक परिस्थितीसुद्धा जेमतेमच. असं सगळं असताना गोरगरिबांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रस्थापितांना नडायची ताकद ठेवणारा हा तरुण एवढं धाडस करतो तरी कसं? सरपंच मंगेश साबळेंना नेमकं कोण ताकद देतंय तेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आपल्या आंदोलनाच्या आणि कामाच्या माध्यमातून सरपंच मंगेश साबळेंचं नाव अल्पावधीतच महाराष्ट्रभर पसरलं. त्यांच्या कामाची पद्धत आणि समाजासाठी काहीतरी विशेष कार्य करण्याची तळमळ पाहून गावखेड्यातील अनेक तरुण प्रभावित होऊन त्यांना येऊन मिळाले. त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमात तरुणांची संख्या लक्षणीय असते. फक्त तरुणच नाही तर वयोवृद्ध नागरिक देखील त्यांच्या निर्णयाचं कौतुक करताना दिसतात. Jalna loksabha मतदारसंघातील गावांना भेटी देत असताना लोकांचा त्यांना प्रचंड प्रतिसाद आणि प्रेम मिळत आहे. गावोगावी लोक एकत्र येत मंगेश साबळेंचा सत्कार करत आहेत आणि त्यांना विजयी करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. काही ठिकाणी गावकरी मंगेश साबळे यांनाच खासदार करू अशी शपथ देखील घेत आहेत. दिवसभर प्रचार करून थकल्यानंतर त्यांच्यासोबत असलेल्या सहकाऱ्यांचा आणि त्यांचा रात्रीचा मुक्काम कधी मोकळ्या रानात तर कधी गावातील ग्रामपंचायतीच्या आवारात असतो, तेही जमिनीवर मोकळ्या आभाळाखाली. हाच साधेपणा आणि मातीशी जोडून असल्याने त्यांनी आपल्या वागण्यातून लोकांची मनं जिंकली. पर्यायाने प्रचंड जनशक्ती, जनतेची ताकद त्यांच्या पाठीशी उभी राहिली. याशिवाय त्यांच्या सभेच्या ठिकाणी आणि ते ज्या गावाला भेट देतात त्या दरम्यान पुष्कळ तरुणांची गर्दी होते. त्यामुळं तरुणांची देखील मोठी ताकद त्यांना मिळाली आहे. वास्तविक याच सर्वसामान्य गावखेड्यातील लोकांच्या आणि तरुणांच्या सहकार्यामुळं, ताकदीमुळं, त्यांच्या प्रेमामुळं त्यांना काम करण्यासाठी प्रेरणा आणि ताकद मिळते आहे. जनतेची हीच ताकद त्यांच्या पाठीशी एखाद्या पहाडाप्रमाणे उभी आहे.
परंतु लोकांची आणखीन मोठी कामं करायची असतील तर आपण लोकसभा निवडणूक लढवायला हवी आणि जनतेमधूनही त्यांनी खासदार व्हावं आणि मतदारसंघाचा विकास करावा, जनतेची सेवा करावी अशी मागणी होत असल्याने ते या निवडणुकीत कोणत्याही आमिषाला बळी न पडता ठामपणे उभे आहेत. परंतु आता Jalna loksabha मतदारसंघात त्यांच्यासाठी उभी राहिलेली ही प्रचंड मोठी ताकद त्यांना लोकसभेत पाठवते का, त्यांना ही ताकद खासदार बनवते का आणि समोर बलाढ्य प्रतिस्पर्धी असताना त्यांना चितपट करून ते विजयी गुलाल उधळतात का, ते पाहणं रंजक ठरणार आहे. तर या संदर्भात तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.